नमस्कार, Bhagyashree Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. थंडीचे दिवस चालू आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू आणि वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक घटक आपण घरामध्ये बनवतो, खातो. पण बऱ्याच वेळेला असं होतं की डिंकाचे लाडू वगैरे बनवायला जातो पण ते कठीण बनतात, अगदी मऊ. ते लाडू कसे बनवायचे, त्याची योग्य पद्धत कशी आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी मऊसूद असे डिंकाचे लाडू बनतात, शिवाय पौष्टिक आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी रोज एक तरी लाडू डिंकाचा खाल्ला पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये डिंकामुळे वगैरे आपण जे वापरतो त्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक घटक जे असतात ते भरपूर प्रमाणात मिळतात, हाडं मजबूत होतात आणि गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल त्यावरती हे लाडू खूप उपयुक्त आहेत. तर या पद्धतीचे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला इथे दाखवते लाडू तोडून. तुम्ही बघू शकता की ते अगदी मऊसूद झालेला आहे. अगदी घरातले वृद्ध लोकंसुद्धा अगदी आवडीने खाऊ शकतील इतकी मऊसूद असे मस्त लाडू झालेले आहेत. या प्र पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण डिंका आणखी जास्त वेळ न घालवता डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. मग आता आपण डिंकाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे मी वीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे. खसखस आपण छान भाजून घ्यायची. गॅस हाय गॅसवरती भाजायची नाही, मीडियम टू लो गॅसवरती आपण खसखस छान भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आणि आता आपण खसखस भाजल्यानंतर बाजूला काढून घेऊया. कढईमध्ये आता आपण दोन वाटी खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे. खोबऱ्या खोबऱ्याचा खीस इथे मी ओले नारळ वाळवून त्याचा खीस बनवलेला आहे. तुम्ही बाजारातून खोबरं मिळतं वाळलेलं सुकं खोबरं, ते आणून सुद्धा त्याचा खीस बनवून भाजून घेऊ शकता. खोबरं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. खोबरं नाही भाजून घेतलं तरीही चालतं, पण शक्यतो खोबरं भाजून घ्या, त्यामुळे जा लाडू जास्त दिवस टिकतात आणि टेस्ट देखील छान येते त्याला. खोबरं ज्या वेळेला मी खिसून घेतलं होतं त्यावेळेला वरचा जो काळा भाग असतो ना पाटीचा, तो मी यामध्ये काढून घेतलेला नाही आहे, पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढून घेतला तरी चालतो.
तर खोबरं आता ला आपलं भाजून झालेलं आहे. फार असं लाल होईपर्यंत भाजायचं नाही, या स्टेजवरती येईपर्यंतच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खोबरं आपलं अगदी परफेक्ट असं भाजून झालेलं आहे. तर हे भाजलेलं खोबरं आता मी एका ताटामध्ये काढून घेते. खोबरं आता मी काढून घेतलेलं आहे आणि दोन चमचे, मोठे दोन चमचे घरी बनवलेलं तूप आहे ते घालून घेते मी यामध्ये. तूप गरम करून घ्यायचं आणि आपण त्यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तेला तूप आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये मी डिंक घालून घेते. थोडा थोडासा डिंक घालून मी तळून घेणार आहे. डिंक आपण पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. यामधला पहिला जो भाग आहे तो मी तळून घेतलेला आहे, पहिला पोर्शन. याला आता मी ताटामध्ये काढून घेते. ज्यावेळेला आपण डिंक तुपामध्ये घालत असतो आणि तो तळून घ्यायचा असतो, भाजून घ्यायचा असतो तुपामध्ये, त्यावेळेला गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर आतून कच्चं राहील ते. मीडियम टू लो गॅसवरतीच आपण डिंक छान तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. थोडा पोर्शन आहे तो देखील मी यामध्ये छान भाजून घेणार आहे तुपामध्ये. दुसरा देखील पोर्शन तुम्ही बघू शकता छान फुललेला आहे, याला मी प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये आता मी पुन्हा एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तर आता तुपामध्ये इथे मी पंचवीस ग्रॅम काजू, पंचवीस ग्रॅम बदाम, पंचवीस ग्रॅम पंचवीस ग्रॅम मगजबी घालून घेतलेले आहेत आणि हे छान आपण तुपावरती परतवून घ्यायचे. जर तुम्ही या व्यतिरिक्त आणखी कोणते ड्रायफ्रूट्स घालणार असाल तर तेही तुम्ही घालू शकता किंवा यामध्ये नको असणारे ड्रायफ्रूट्स स्किप करू शकता, दुसरे घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवे असणारे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे छान आपण मीडियम टू लो गॅसवरती हे सुद्धा आपण छान भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट्स आपले छान खमंग असे भाजून झालेले आहेत. ज्यावेळेला आपण डिंकाचे लाडू ब बनवत असतो त्यावेळेला हे जे ड्रायफ्रूट्स किंवा आपण जो जो डिंक वगैरे वापरतो यामध्ये तो छान भाजून घ्यायचा आणि घ्यायची या पद्धतीने. आता आपण यामध्ये खारीकची पावडर घालून घेतलेली आहे. ही पावडर मी घरीच बनवलेली आहे. तर ही पावडर बनवण्यासाठी वाळून वगैरे खारीक घेण्याची काही गरज नाही. काळ्या पाटीची जे खारीक असते ती वाळलेलीच असते स दुकानातून घेताना आपण तीच खारीक तुम्ही घ्या. छान वाळलेली अशी खारीक असते ती. तर ती खारीक तुम्ही घेतली आणि फोडून अगदी छान फोडून व्यवस्थित घ्यायची आणि मिक्सरला वाटायची, छान पावडर बनते त्याची. आणि ही खारीक आणि बाकीचे जे जिन्नस आहेत ते आपण परत एकदा मिक्सरला आपण वाटून घेणारच आहोत. त्याबरोबर आणखी थोडे जे काय मोठे तुकडे राहिले असतील तर ते देखील त्यामध्ये वाटले जातात. आणि हे लाडू असे पौष्टिक, इतके पौष्टिक आहेत, यामध्ये हाडांमध्ये असणारा कमकुवतपणा वगैरे सगळं जे दु जे त्रास असतील तुम्हाला, गुडघेदुखीचे, कंबरदुखीचे त्रास असतील, हाड हाडं आपली बळकट होतात छान. तर हे लाडू फक्त बाळंतींसाठीच नाही तर फक्त घरातला प्रत्येकजण खाऊ शकतो, पौष्टिक असतात. स्त्रियांबरोबर पुरुष, लहान मुलं, वृद्ध, घरातले सगळेच हे लाडू खातील तितकं चांगलं आहे शरीरासाठी. यामध्ये आपल्याला आवश्यक असणारे सगळे घटक मिळतात. डिंक शरीरासाठी आपल्या अत्यंत उपयुक्त गुणकारी आहे. आणि डिंकाचेच लाडू नाही तर हाळीव, मेथी या पद्धतीचे जे पौष्टिक लाडू आहेत ते आपण थंडीमध्ये आवर्जून खाल्ले पाहिजेत. खारी खारीक देखील आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि प्रत्येक जिन्नस भाजत असताना मी पहिला पण सांगितलं आहे याआधी तुम्हाला, अजिबात गॅस मोठा न करता भाजायचा आहे. मीडियम टू गॅ लो गॅस ठेवूनच आपण सगळे जिन्नस छान भाजून छान भाजले जातील, खमंग खुसखुशीत असे सगळे जिन्नस भाजले जातील. आणि व्यवस्थित जर आपण भाजून घेतलं हे तर लाडू बरेच दिवस टिकतात आणि छान मऊसूद होतात. त्यामुळे भाजत असताना काळजी घेऊन व्यवस्थित मीडियम टू लो गॅसवरतीच आपण हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे. तर खारीक आपली छान भाजून झालेली आहे. आणि आता आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यातून एक एक करून असे सगळे वाटून घ्यायचे आहेत. तर आता सगळ्यात पहिला आपण जी खसखस भाजून घेतलेली आहे ही खसखस छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता खसखस मी हलकीशी असे फिरवून घेतलेली आहे. जास्त एकदम मऊ अशी पूड करायची नाही, तर या पद्धतीनेच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी जे आता खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते घालून घेते. खोबरं देखील आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. खोबरं वाटून घेतलेलं आहे, मी ताटामध्ये काढून घेते. आपण हा जो डिंक आहे भाजून घेतलेला तुपामध्ये छान भाजून घेतलेलं डिंक आहे तो आता आपण मिक्सरला फिरवून डिंक जो आहे आपण मिक्सरला फिरवून घेतला आहे. यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालते आणि हलकेसे फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर असेच घालायचे असतील तरी घातले तरी चालतात, पण छान बाइंडिंग येण्यासाठी सहसा शक्यतो मिक्सरला हे वाटूनच घे. आता आपण मिक्सरचा मोठं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्यामध्ये सगळे जिन्नस वाटून घेतलेले आहेत, ते एक एक करून परत पुन्हा यामध्ये घालून घेऊया. तर मी खोबरं घातलेलं आहे यामध्ये वाटून घेतलेलं. खारीक पावडर जी आपण भाजून घेतली होती ती देखील यामध्ये घालायची आहे. त्यानंतर खसखस ती देखील घालून घ्यायची आणि हे सगळं मिश्रण आता आपण पुन्हा एकदा मिक्सरला छान बा वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण सगळं मिश्रण एकत्र करून बारीक बारीक करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता छान याला जे आपण तुपात भाजलेले पदार्थ होते त्यामुळे छान एकजीव झालेला आहे सगळं आणि तूप जे आपण घातलं होतं ते छान या पदार्थांना सुटलेलं आहे, अगदी व्यवस्थित मस्त. त्यामुळे काय होतं की लाडू बांधताना त्रास होत नाही, त्यामुळे लाडू कोरडे पडत नाहीत, बांधताना अजिबात त्रास होत नाही. कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये वाटी गूळ घालून घेणार आहे. गूळ आपल्याला छान यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ या पद्धतीने हलवत राहायचं आणि यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं तूप घालायचं, जेणेकरून गूळ असा खाली लागला नाही पाहिजे, यासाठी अगदी थोडंसं तूप घालायचं. छान आपण गूळ मेल्ट करून घ्यायचा, अगदी जास्त असा पाकासारखा वगैरे करायचं नाही, पूर्ण गूळ गुळाचा छान मेल्ट झालं यामध्ये की आपण मिश्रण घालून घ्यायचं. गुळाचे जे हे गुटळे आहेत हे छान वितळले गेले पाहिजेत. आता आपण बघू शकता गुळ आपला छान मेल्ट झालेला आहे. अगदी हलकासा एक एकदम थोडासा एकदा एक दोन मिनिटासाठी थोडंसं थंड करून घे. आणि आता या गुळामध्ये आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. यामध्ये माझं जे आपण डिंक भाजून घेतला त्यावर त्यामध्ये थोडंसं तुपाचं प्रमाण जास्त झालेलं आहे. तुम्ही त्यामध्ये दोन चमचाऐवजी एकच चमचा तूप घालून तो छान भाजून घ्या डिंक. आणि आता गूळ आणि हे मिश्रण सगळं छान मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव झालं पाहिजे सगळं. गॅस एकदम लो गॅसवरती आपण हे करून घ्यायचं आहे.
साधारण एक मिनिटभर. मिनिटभरानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचं आणि ही गरम कढईमध्येच आपण हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. हे मिश्रण अगदी थंड करायचं नाही, थोडंसं अगदी हलकंसं थंड झालं म्हणजे थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपण याचे लाडू बांधून घ्यायचे. इतके सुरेख लाडू वळले जातात, एकदम परफेक्ट असं मिश्रण याचं तयार झालेलं आहे. आणि याचे आपण थोडंसं हलकंसं थंड झालं की लाडू वळून घ्यायचे लगेचच. जास्त जर कोरडं झालं तुम्ही हे जर मिश्रण तुमचं तर व आणि त्याचे लाडू जर तुम्हाला वळता आले नाही आहेत तर लाडू वळत असताना त्यामध्ये थोडंसं तेल घा तूप थोडंसं गरम करून घालायचं, जेणेकरून जर तुमचं मिश्रण अगदी कोरडं झालं तर ते लाडू वळताना त्रास होतो. तर त्रास होऊ नये यासाठी लाडू छान वळले जावे म्हणून आपण थोडंसं तूप त्यामध्ये घालायचं, जास्त पण नाही घालायचं, अगदी थोडंसं तूप घालून तुम्ही वळून घेऊ शकता लाडू. पण या प्र पद्धतीने केले तर लाडू अगदी कोरडेही होत नाहीत किंवा जास्त तेलकटही होत नाही, अगदी परफेक्ट होतात. आपण या मिश्रणाचे लाडू वळायला सुरुवात करूया. लाडू जर तुमचं एकदम कोरडं झालं असेल तर जास्त थंड होऊन देऊ नका. या पद्धतीने थोडंसं तेलकट झालं असेल तर तुम्ही लाडू हाताने वळता येतील, या पद्धतीने थंड होईपर्यंत वळू शकता. पण अगदी कोरडं मिश्रण जर झालं तर लगेचच लाडू वळा, नाहीतर नंतर लाडू त्याचे येत नाहीत. तर या पद्धतीने मी लाडू वळून घेते सगळे याचे. तर तुम्ही बघू शकता दुसरा देखील लाडू किती छान वळला गेलेला आहे. याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेणार आहे. तर फायनली आपले छान टेस्टी आणि पौष्टिक थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावे असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि हे लाडू घरी नक्की बनवून खा. खूप.